उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सध्या वेगवेगळ्या निर्णयांमुळे चर्चेत आहेत. कधी त्यांना पक्षातून आव्हान उभं केलं जात असल्याची चर्चा होते, तर कधी निवडणुकीत भाजपच्या जागा कमी होण्यावरून त्यांच्यावर नाराजी असल्याचं बोललं जात आहे. आता पुन्हा योगी सरकारने घेतलेल्या एका निर्णयामुळे थेट एनडीएमध्येच नाराजी पाहायला मिळते. योगी सरकारने कावड यात्रेच्या मार्गावरील सर्व दुकानदारांना त्यांच्या दुकानांवर स्वतःचं नाव लिहिण्याचे आदेश जारी केलेत. या आदेशामुळे सध्या राज्यातील राजकारण तापलेलं आहे. विरोधी पक्षांसोबत एनडीएतील मित्र पक्षांनीही या निर्णयावर आक्षेप घेतला असून संयुक्त जनता दल आणि लोक जनशक्ती पार्टीनंतर आता राष्ट्रीय लोक दलानेही या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे.
Doesn't appear to be well thought out and well reasoned decision, and any decision should not cause harm to the sense of well-being of the community and the harmony in the community. कावड़ लेने वाले और उनके सेवादार सब एक ही हैं और शुरू से यहाँ की परंपरा रही, किसी ने ये नहीं देखा, किसी ने बैर नहीं किया कि हमारी सेवा कौन कर रहा है।
लेकिन सर विपक्ष
तो ये पहचान करके चिन्हित करने की जो बात है वो मेरी समझ में नहीं आती।
सर विपक्ष अगर सवाल उठा रहा है कि ऐसा नहीं होना चाहिए, ओवैसी ने तो ये स्टेटमेंट कहा कि एक समुदाय को बेचने से
वो विपक्ष क्या कह रहा है मुझे उससे नहीं लेना देना, मेरी एक राय है जो मैंने रखी।
जी।
केंद्रीय मंत्री आणि RLD प्रमुख जयंत चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलं की आता कुठं कुठं नावं लिहावीत, आता काय आपल्या शर्टवरही नाव लिहायची का? कावड प्रवाशांची सेवा सर्व जाती धर्मातील लोक करतात, अशी प्रतिक्रिया जयंत चौधरी यांनी दिली आहे. काय आहे योगी सरकारचा आदेश? योगी सरकारने कावड मार्गावरील सर्व दुकानदारांना आपल्या दुकानावर स्वतःचं नाव लिहिण्याचा आदेश जारी केला आहे. आपण कोणाच्या दुकानातून माल घेत आहोत हे कावड यात्रेकरूंना कळावे हा यामागचा उद्देश आहे. सीएमओच्या म्हणण्यानुसार कावड यात्रेकरूंच्या श्रद्धेची शुद्धता राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या आदेशानंतर कावड मार्गावरील सर्व दुकानांवर मालकांची नावं दिसत आहेत. पण आता या निर्णयामुळे राज्यातील हिंदू मुस्लिम राजकारण तापलं आहे. विरोधक हा निर्णय राज्यघटनेच्या विरोधात घेत असल्याचं म्हणत आहेत. आता यावरून पुन्हा योगी सरकार मात्र चर्चेत आलंय. आता हा निर्णय मागे घेतला जातो का, यावर काय काय चर्चा होते आणि राज्यात यूपीमध्ये त्याचा कसा परिणाम होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या निर्णयाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.